प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य आरोग्य शिबिर, फळ वाटप, वृक्षारोपण आणि विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा भव्य सत्कार समारोह कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 9 जून 2024 रोजी शांतिवन बुद्धविहार पाथरी चिचाड येथे करण्यात आले आहे. कहालकर दुःखनिवारक दवाखाना भंडारा आणि शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था खरासीद्वारा दिनांक 9 जून 2024 रोज रविवारला दुपारी 3 वाजता पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्धविहार पाथरी चिचाड येथे प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस आणि अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर, फळवाटप, वृक्षारोपण कार्यक्रम आणि विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सत्कार समारोह कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेतर्फे सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. संजीव भांबोरे हे सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असून मागील 25 वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून अनेक वर्तमानपत्रात जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळालेला आहे. त्यांनी आजपर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन 9 जूनला कहालकर दुःखनिवारक दवाखाना भंडारामार्फत भव्य आरोग्य शिबिर, फळवाटप आणि विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अनेक कार्यकर्त्यांचा सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात येणार आहे. यात प्रामुख्याने कवी मकरंद पाटील, समाजभूषण जळगाव, चंद्रशेखर टेंभुर्णे, माजी समाज कल्याण सभापती सामाजिक सेवा, नाशिक चौरे, प्रबोधनकार तथा कवी रोशन जांभूळकर, सामाजिक क्षेत्र, पत्रकार DG Rangari, अंधश्रद्धा निर्मूलन, शीतल अतुल नागदेवे, कलाक्षेत्र, प्राध्यापक शेखर बोरकर, पत्रकारिता सेवा, पंकज वानखेडे, सामाजिक क्षेत्र, इंजिनियर रूपचंद रामटेके, सामाजिक क्षेत्र, श्रीकृष्ण देशभ्रतार, पत्रकारिता सेवा, कुलदीप गंधे, सामाजिक क्षेत्र, पंकज रहांगडाले, पत्रकारिता सेवा, तुळशीराम गेडाम, धम्म चळवळ, अचल मेश्राम, फुले शाहू आंबेडकर चळवळ, डॉक्टर अक्षय कहालकर, सामाजिक वैद्यकीय सेवा, सदानंद धारगावे, सामाजिक कार्य, चंद्रशेखर खोब्रागडे, सामाजिक कार्य, आशिष चेडगे, पत्रकारिता सेवा, प्रबोधनकार भावेश कोटांगले, कला क्षेत्र, डॉक्टर भैयालाल मेश्राम, सामाजिक सेवा, पत्रकार विलास केजरकर, समाजसेवा, प्राध्यापक प्रेमानंद हटवार, पत्रकारिता सेवा, धम्मरक्षित जीवनबोधी बौद्ध मेश्राम, धम्म चळवळ, मीरा भट, बेटी बचाव तुमसर, प्राध्यापक प्राची चटप, विद्यार्थ्यांना निशुल्क आट्यापाट्या खेळाचे प्रशिक्षण आणि क्रीडाक्षेत्र महाराष्ट्र कर्णधार ॲडव्होकेट वसुधा मेगरे, गरीब मुलींकरिता निशुल्क इंग्रजी वर्ग, गोविंदा कुरंजेकर पोलीस पाटील सावली सामाजिक सेवा, भाऊराव पंचवटे शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार उघड, भाऊ कातोरे पिपरी पुनर्वसन समाजसेवक जिल्हाप्रेमी, भंते विनयबोधी महादेव धम्म चळवळ, प्रीतम राजा भोज 90 वेळा रक्तदान करून अनेकांचे जीव वाचविण्याची धडपड अशा विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कहालकर दुःखनिवारक दवाखाना भंडारा सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर जिल्ह्यात म्हणून ओळख आहे. अनेक ठिकाणी मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर आयोजित करून गोरगरीब रुग्णांची सेवा केली जाते. खाली हात आया है खाली हात जाएगा या दृष्टिकोनातून जीवनभर जिल्हाभर कार्य सुरू आहेत. तसेच पर्यावरण संवर्धन आणि रक्षणासाठी दवाखानामार्फत पुढाकार घेण्यात येत आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कहालकर दुःखनिवारक दवाखाना भंडाराचे डॉक्टर अक्षय कहालकर, शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रेसिताताई कहालकर, सचिव मीराताई कहालकर, पंकज कहालकर, शीतल चामट आदी सहकार्य करणार आहेत.